नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चा ॲप डाउनलोड करा. आम्ही असं नेहमी म्हणत आलेलो आहोत की Congress ला बुडवायला Congress हीच समर्थ समर्थ आहे, त्याच्यासाठी दुसऱ्या कोणाची गरजच नाही. अगदी आत्ताचं ताजं उदाहरण आहे, म्हणजे Congress च्या घात त्याच्यामध्ये काँग्रेसींचाच कसा हात आहे तुम्ही बघा. आत्ता संसदेमध्ये ऑपरेशन सिंदूरच्या नावानं अतिशय बोंबादी केल्या गेली होती विरोधी पक्षांकडून. त्याच्यावरती चर्चा, संसद कसं ठप्प करू आणि शेवटी प्रत्यक्ष त्याचं नियोजन करून सोमवार मंगळवारपासून सोळा तास लोकसभेत आणि नऊ तास राज्यसभेमध्ये असं सगळं नियोजन झालं. राहुल आणि प्रियंका दोघांची भाषणं तुम्ही तपासून पहा, म्हणजे आम्ही काही वेगळं सांगायची गरज नाही. आमचं ते एक फार साधं तत्व आहे सोशल मीडियात. मी गेली पाच वर्ष जून दोन हजार वीसला प्रत्यक्ष याच्यावरती मी पहिला Video केला होता Analyser ला, राहुल गांधींचा वाढदिवस होता तेव्हापासून एकोणीस जून दोन हजार वीस पासून ते आत्ता दोन हजार पंचवीस पर्यंत, आता जुलै म्हणजे पाच वर्ष पूर्ण झाली. आमची एक फार सरळ साधी स्वच्छ भूमिका आहे की प्रत्यक्ष तुमच्या समोर जे येतं आहे, राहुल आणि प्रियंकाची भाषणं त्यांनी केलेली पटर पटर अतिशय गल्लीमधल्या पोरांनी जशी करावी, हिंमत असेल तर समोर ये, दम आहे का, असं आहे का, ही भाषा आहे. राहुल गांधींनी अशा पद्धतीची जी भाषा वापरली प्रत्यक्ष संसदेमध्ये मोदींच्या बाबतीमध्ये, अगदी त्या संरक्षण विषयातले तज्ज्ञ कितीतरी वेळा आताही चर्चेमध्ये मी कालपासून बारकाव्यानं ऐकतोय, आवर्जून सांगतायत की आपला देश जेव्हा अशा पद्धतीचे कुठलेही सैन्यविषयक जे काही सगळे उपक्रम चालतात, मोहिमा चालतात, युद्ध चालतं, जे सगळ्या गोष्टी असतील ह्याच्यामधले ज्या तुमच्याकडच्या कमतरता असतील त्याची चर्चा जाहीररित्या होत नाही. कुठलाही देश असो, प्रत्यक्ष तुमचेच विमानं किती पडले, किती लोकांना मेले, कितींना खर्चटलं, कितींना काय लागलं, कोण जखमी झालं काय, ह्याची सगळी चर्चा अंतर्गत पातळीवरती होती, त्याची दुरुस्ती केली जाते आणि पुढे जातं. हे आपल्याकडच्या तज्ज्ञांनी आधी सांगितलं, आताही सांगितलं. प्रत्यक्ष सैन्यातल्या लोकांनी त्यांना तर बोलण्यावरती बंदी आहे. सैन्याच्या वतीनं जे प्रत्यक्ष प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं जातं डी जी एम ओच्या लेवलवरती सीज फायरच्या बाबतीमध्ये अतिशय स्पष्ट विश्लेषण आधीच झालेलं होतं, पण ह्यांना ते ऐकायचं नाही. आणि त्याच्यानंतर गृहमंत्री, त्याच्यानंतर संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्री, स्वतः पंतप्रधान, बाकीच्यांची तर बोलणं मी बाजूला ठेवतो, चार जणांनी ज्या पद्धतीने यथेच्छ धुलाई केलेली. पण माझा मुद्दा त्याच्या पुढचा आहे. आता ही सगळी भाषणं तुमच्या समोर आहेत, माझ्या व्हिडिओवरती काही विश्वास ठेवू नका. तुम्ही तुमच्यातल्या ज्याला कोणाला रस आहे त्यांना संसदेतली ही भाषणं, राहुल प्रियंकाची भाषणं, मी बाकीच्यांची म्हणजे तेजस्वी सूर्या, निशिकांत दुबे, अनुराग ठाकूर बाजूला ठेवा, प्रत्यक्ष मंत्री संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्री, गृहमंत्री आणि पंतप्रधान हे चार महत्वाचे मंत्री, पंतप्रधान सारखे जबाबदार व्यक्ती जे काय बोलले ते ऐका, राहुल प्रियंका ऐका. आणि हे ऐकल्याच्या नंतर सोशल मीडियावरती, त्याच्यानंतर सोशल मीडियावरती, माध्यमावरती ह्यांचे जे पंटर विचारवंत पत्रकारांनी दिलेल्या कॉमेंट तुम्ही पहा. राहुल गांधी पंतप्रधानावरती धोधो बरसले. अरे, आणि नंतर जेव्हा त्यांनी त्यांच्या चिंधड्या चिंधड्या केल्या त्याचं उत्तर काय येतं की हे भाषण म्हणजे तेच होतं. त्यांचे ते एक प्रवक्ते असं म्हणाले की चॅट जीपीटीचा वापर करून सुद्धा तुम्हाला हे सगळे मुद्दे टाकले तर हेच भाषण ऐकायला मिळेल. म्हणजे तुम्ही चौकीदार चोर आहे, चौकीदार चोर आहे, चौकीदार चोर आहे सारखं तुणतुण लावलं होतं. स-, सर्वोच्च न्यायालयात गेले, थप्पड बसली, तुम्हाला तो विषय बंद करावा लागला. तुम्ही सावरकरांनी माफी कशी मागितली, सावरकरांनी माफी कशी मागितली बोंब केली. न्यायालयात गेले, न्यायालयानं तुमचे कान उपटले, तुम्हाला गपचूप बसावं वाटलं. तुम्ही स्वतः परत परत अदानी अबानी अबानी अदानी अबानी, चौकीदार चोर आहे, राफेल राफेल, सावरकर सावरकर हे वारंवार मुद्दे स्वतः राहुल गांधींनी उपस्थित केलेले आहेत. आता पीओकेच्या संदर्भात चीनमधली घुसखोरी, चीनची घुसखोरी, सियाचन आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये वारंवार तुम्ही प्रश्न उपस्थित केलेले, त्याच्यामुळे त्याचे उत्तर देण्यासाठी सगळा इतिहास तुमच्याकडे काढून समोर ठेवणे हे भाग आहे त्यांना. आणि ते काही तुमच्या एकट्याला उत्तर देत नव्हते, तुम्ही कोणी लागून गेले नाहीत. सुहेल सेठ म्हणून जे ह्याच्यातले राजकीय विश्लेषक आहेत त्यांनी फार सुंदर पद्धतीने ह्याचं उत्तर दिलं की कशासाठी तुम्हाला उत्तर द्यायचं तुमच्या कुठल्याही प्रश्नाला. तो पंतप्रधान पदावरती बसलेला, गृहमंत्री पदावरती बसलेला, संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्री अशा पदावरती बसलेले अतिशय ते सन्माननीय व्यक्ती आहेत. त्यांनी गांभीर्यानं जी घटना घडली, मुद्दे जे आहेत त्या मुद्द्यांना उत्तर दिलंय. तुम्ही प्रत्येक गोष्टीला आरे तुरेनं अशा पद्धतीने विचार, तुम्हाला उत्तर देण्याची जबाबदारीच नाहीये त्यांची. किंवा अशा पद्धतीच्या प्रश्नांना ते असं म्हणतात ना, आम्ही ह्याच्या आधी पण वापरलं होतं की रस्त्यावरती भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्याला उत्तर देत बसलो त्याचा वेळ जाईल निघून. आणि ते कुत्रच आहे, ते भुंकणारच आहे, त्याला दुसरं कामच नाहीये काही. तुमच्या उत्तरामुळे तो शांत होणार नाहीये. अगदी बारीक एक न एक गोष्ट गृहमंत्री अमित शहानी प्रत्यक्ष त्याचं सगळं टाइम टेबल सगळं सांगितलं. हे जे मेलेले अतिरेकी तेच कसे आहेत, त्याचे पुरावे कसे, त्यांचे पाकिस्तानमधले वोटर I डीचे नंबर काय आहेत, प्रत्येक गोष्ट सांगितली, प्रत्येक गोष्ट समोर ठेवली. आणि तरीही बोंबा मारणार. तीनच कसे होते, चार का नव्हते, चार नसतील कशावरून, तुम्हाला काय माहिती, आणि हे इतके दिवस देशात राहिलेच कसे, आलेच कसे? सगळ्यात पहिला प्रश्न असा तर आलेच कसे? सव्वीस अकराचे अतिरेकी कसे आले होते? भर मुंबईमध्ये आले होते ना, काश्मीर सारख्या ठिकाणी नव्हते आले ना, समुद्र ओलांडून आले होते ना.
त्याचे उत्तर यांच्याकडे काही नाहीत. आणि ते झाल्या झाल्या तुमचा कुठला गृहमंत्री येऊन प्रत्यक्ष त्या ठिकाणी भेट देऊन गेला होता? सव्वीस अकराच्या हल्ल्याच्या नंतर कुठला गृहमंत्री आला होता? किंवा आता ज्या बॉम्बस्फोट मुंबईमध्ये घडलेले त्याच्यावर त्या खटल्याचा निकाल लागला आणि सर्वोच्च न्यायालयाने त्याला स्थगिती दिली निर्दोष सोडल्याच्या प्रकरणामध्ये. कोण आलं होतं तेव्हा? भारताचा गृहमंत्री युपीएच्या काळातला आणि पंतप्रधान किती वेळा नॉर्थ ईस्टला, ईशान्य भारतामध्ये गेले? किती वेळा त्यांनी तिथं मुक्काम केला? काय म्हणजे तुम्हाला मी सांगतो, वाटेल तशी बडबड करायची. आणि नशीब की ह्या सोशल मीडियामुळे किंवा ह्या सरळ डायरेक्ट टेलिकास्टिंगमुळे सगळं बोलणं उपलब्ध आहे. म्हणजे असं नाही की मी मनानं समजा ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही गोदी मीडिया आहोत आणि आम्हाला मोदींचं कौतुक करायचं आहे, राहुल गांधीला शिव्या द्यायच्या, आम्ही सांगायची काही गरज नाही ना. मी अजूनही तुम्हाला सांगतो, तुम्ही ज्याला वेळ आहे किंवा मुद्दाम वेळ काढा, राहुल गांधीचं पूर्ण भाषण, प्रियंका वाड्राचं पूर्ण भाषण, किमान मोदींना अमित शहाची भाषणं, अजून त्या दोघांची बाजूला ठेवू आपण, ही चार भाषणं फक्त समोरासमोर ठेवून ऐका आणि तुम्ही तुमचं मत बनवा. काय चाललंय काय? पक्षाचा विरोध करत म्हणून म्हणलं ना की ते गंग गंगाळातलं पाणी फेकत असताना बाळे फेकून द्यावं तसं देशद्रोही बनत चाललेले आहेत तुम्ही. हा सगळा बरं, अजूनही ऑपरेशन सिंदूर थांबलेलं नाही. अजून एक तर मुद्दा म्हणजे <laughs> राहुल गांधी म्हणजे काय अकलेचे तारे तोडलेत. प्रत्येक अतिरेकी एक सुद्धा जर तुमची कृती असेल तर ते युद्ध समजल्या जाईल. टेररिस्ट ऍक्ट म्हणजे प्रत्यक्ष वॉर, म्हणजे युद्ध घोषित असं समजलं जाईल. आता ह्याच्यावरती आक्षेप घ्यायचं काय कारण आहे? कुठलीही एक छोटी जरी कृती असेल तरी युद्ध म्हणजे युद्धाच्या पातळीवरती, म्हणजे बाकीचं सगळं बाजूला ठेवून पहिल्यांदा त्याच्या निपात त्याचा करायचा. त्याला म्हणतात आपल्याकडे म्हणजे युद्ध पातळीवरती तयारी चालली म्हणजे काय की सगळं बाजूला ठेवायचं असतं, तेव्हा दुसरा काही विचार करायचा नसतो, प्रायोरिटी अग्रक्रम दुसऱ्या कशालाही नसतो, त्याला म्हणतात युद्ध पातळीवरती. मग त्या अनुषंगानं तो शब्द असा वापरलेला आहे की जर तुम्ही कुठल्याही अशा पद्धतीची तुमची कृती दिसली की ते युद्ध समजून त्याला उत्तर दिलं जाईल. युद्ध केलं जाईल असं नाही, युद्ध समजून म्हणजे युद्ध पातळीवरती म्हणजे तातडीनं त्याच्यावरती प्रतिक्रिया दिली जाईल, तातडीनं त्याचं निपात केलं जाईल, तातडीनं त्याचा बदला घेतला जाईल, हा त्याचा अर्थ होतो. राहुल गांधीला किमान भाषा कळत नाही, इंग्रजी कळते की नाही, हिंदी कळते की नाही, संस्कृत कळते की नाही बाजूला ठेवा, किमान भाषा कळत नाही, किमान पार्लमेंट लँग्वेज. एकवीस वर्ष झाले हा माणूस संसदेमध्ये खासदार आहे, त्याच्यातले दहा वर्ष प्रत्यक्ष ह्याच्या पक्षाची सत्ता होती आणि ह्यांना पार्लमेंट लँग्वेज माहित, दम है तो सामने आओ, दम नहीं है तो यहाँ बोलो, इधर बोलो. आणि काय झालं, जेव्हा प्रत्यक्ष ह्याचं उत्तर देण्यासाठी हे चार जबाबदार मंत्री, मी परत बाकीच्यांची नावं बाजूला ठेवतो, मग तेव्हा समोरी समोरच्या अपोजिट बेंचेसवरती किती वेळा हजर होते हो राहुल आणि प्रियंका आणि बाकी त्यांचे सगळे पंटर, हे किती वेळा हजर होते जेव्हा ह्याचे प्रत्यक्ष उत्तर देणं चालू होतं तेव्हा?
म्हणजे हे, आणि परत मी ते सांगतो की तरीही त्यांचं समर्थन करणारे त्यांचे पंटर आहेत. म्हणजे त्याच्यामुळं ते तर काय, लोग गैरों की बात करते हैं, हमने तो अपने ही आजमाए हैं, आप कांटों की बात करते हैं, हमने फूलों से जख्म खाए हैं. तसं झालेलं आहे या Congress चं. लोकांची गरजच नाहीये. हे जे ह्यांच्या जवळ बसलेले पंटर आहेत ह्यांना हरभऱ्याच्या झाडावरती बसून ठेवलेलं आहे. राहुल गांधीचं नेतृत्व म्हणजे काय, आणि अजूनही तसं ठेवतायत. मला तर खात्रीची ही सगळी भाजपची बी टीम आहे. ह्यांच्या ह्यांना अक्षरशः जसं काही पेड आहेत काही हे की बस यांना सांगितलेलंच आहे की राहुल गांधीचं फुकटचं कौतुक करायचं आणि मग त्याचं कसं वाटोळं होईल ते पाहायचं. इतका मोठा गंभीर विषय देशापुढं आहे. अजूनही ते ऑपरेशन सिंदूर चालू आहे. पीओके का घेतलं नाही निर्लज्जपणे विचारताना तुम्ही पीओके वरती आतापर्यंत काय केलं त्याचं नाही उत्तर देत. ए के अँटनी संरक्षण मंत्री भर संसदेमध्ये असं म्हणलेले आहेत की सीमावर्ती प्रदेशामध्ये काश्मीरच्या संरचनांची कामं करायची नाहीत, इन्फ्रास्ट्रक्चरची, असं धोरण आहे. हे तुमचं पीओके बाबतीतलं धोरण आणि तुम्ही वरती तोंड करून विचारता म्हणजे किती कमाल आहे. पीओके का घेतलं नाही, ते अतिरेकी अतिरेकी तीन महिने काय करत होते, जेव्हा म्हणजे आधी बोंब काय केली त्यांना मारलं का नाही, मारल्यावर बोंब काय केली, हे तेच कसे काय, तेच कसे काय म्हणल्याच्या नंतर मग आतापर्यंत का नाही मारलं. म्हणजे ते कापूस कोंड्याची गोष्ट असते ना, त्याला शेवटच नसतो. तसंही ते यांचा मूर्खपणा असा आहे ना की त्याला शेवटच नाही. यांना उत्तर देणं म्हणजे त्या तळाला भोक पडलेल्या माठामध्ये पाणी भरत राहणे, भरत राहा तुम्ही, ते कधीच माठ भरणार नाही. यांचा नालायकपणा संपणार नाही, यांचा मूर्खपणा संपणार नाही. एकवीस वर्ष झाले संसदेमध्ये राहून सुद्धा आज तागायत राहुल गांधींना प्रत्यक्ष संसदीय भाषा, संसदेमध्ये भाषण, आपण सत्ताधारी होतो आता विरोधात आहे की ते शस्त्र जाणीवपूर्वक वापरून सत्ताधाऱ्यांना कसं कोंडीमध्ये पकडायचं. बरं, हे सगळं करत असताना देशाचं हित झालं पाहिजे, देशाचं नुकसान झालं पाहिजे नाही. तुमचा माजी गृहमंत्री राहिलेला माणूस जेव्हा असं म्हणतो की हे अतिरेकी पाकिस्तानी कशावरून, की ह्याच्या पलीकडे आता काय बोलावं, होम काय होम ग्रोन टेरर इथंच तयार झालेले का नाहीत, काय कमाल आहे. आणि त्याचं त्याहीपेक्षा मी म्हणून म्हणलं ना की त्याचं समर्थन करणारे हे सगळे विचारवंत लिब्रांडू पत्रकार हे बिनधास्त सांगालेत की राहुल गांधी कसे धोधो बरसले. म्हणजे ते ते <laughs> एक फार छान कार्टून आले, आम्हाला ते कॉपीराईटच्या ह्याच्यामुळे दाखवता येत नाही. ते फेसबुकचं जे चिन्ह आहे ना एफ, ते दोन असे नळ दाखवले, त्याच्यावरून एवढं मोठं पाणी टाकलेलं आहे आणि ते राहुल गांधी एक गाढवाच्या चित्रात दाखवलेले. ते म्हणजे किती जरी पाण्याने साफ केलं तरी ह्या गाढवाचा काही घोडा होणार नाही.
तशातला प्रकार आहे. हे लोक अशा पद्धतीनं त्याची दिशाभूल करायला लागलेत की ह्यावेळेस तरी नव्याण्णव खासदार आले, पुढच्या वेळेस नऊ येतील की नाही की यांच्या अशा कारकिर्दी, यांच्या अशा सगळ्या त्याच्या फुकटच्या त्याला हरभऱ्याच्या झाडावरती चढवण्यामुळे. असं अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आम्ही वारंवार असा एक मुद्दा वेगळा उपस्थित केला की हे सगळं चालू असताना देशाच्या आर्थिक विकासाला कुठेही नख लागलेलं नाही. देशाचा आर्थिक विकास, देशाची आर्थिक घडी, व्यापारविषयक धोरणं हे सगळ्यामध्ये एक स्थिरता आहे. आणि आत्ताच नाही, दोन अतिशय गंभीर प्रसंग घडले, तीन खरं तर. एक जेव्हा तीनशे सत्तर हटलं तेव्हा राम मंदिर, तो एक प्रसंग, कोरोना जागतिक पातळीवर तिसरा प्रसंग आणि आता चौथा, चार समजा एकूण चार प्रसंग देशाच्या बाबतीमध्ये अशाच घडलेले असे आहेत. तीनशे सत्तर हटलं, राम मंदिराचा निर्णय आला, त्याच्यानंतर कोरोनाची लाट होती आणि आता ऑपरेशन सिंदूर. ह्या चारही प्रसंगी देशाच्या अर्थविषयक जी काही सगळी पूर्णपणे भक्कम अशी रचना आहे तिला कुठेही धक्का पोहोचला नाही. आणि हे सगळे बोंब काय करत होते तुम्ही आठवून पहा. हे आपल्याकडचे जोकसत्ताचे जे सगळे लेबरांडू संपादक आहेत ना, त्यांनी काय लिहिलं होतं तेव्हा ते, की देशाचं कसं वाटोळं होणार आहे आणि तुम्ही डायरेक्ट पैसे कसे दिले पाहिजेत. निर्मला सीतारामन जेव्हा ठामठोकपणे संसदेत सांगत होत्या की सरळ पैसे खिशात देणे हा उपाय नाही, आम्ही संरचनांची कामं याही काळामध्ये वाढवू जेणेकरून रोजगार निर्मिती होईल, की जी त्यांनी सिद्ध करून दाखवलं. त्याच्यानंतर चोवीसच्या निवडणुकीमध्ये लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून भले थोडंसं बहुमत घटलं असेल तरी सत्ता त्यांनाच बहाल केली. या तथाकथित सोकॉल्ड लेब्रांड हे ज्यांचं समर्थन करतात ना त्या विरोधकांना दिली नाही जनतेनं. मतामध्ये खरं तर ते आपल्या लोकशाहीचा दोष आहे, जागा आणि मतांची टक्केवारी जुळत नाही, पण आधीच्या पेक्षा बासष्ट पासष्ट लाख मतं जास्त आहेत मोदींना. दोन हजार एकोणीस पेक्षा दोन हजार चोवीस मधल्या मतांची संख्या वाढलेली आहे, जागांची जरी घटलेली असली तरी. पण ह्यांना ते समजून घ्यायचं नाही, ह्यांना ते ऐकून घ्यायचं नाही. म्हणून म्हणलं की काँग्रेसच्या नाशाला Congress मुक्त भारत ही घोषणा मोदींपेक्षा सगळ्यात जास्त राहुल गांधींच्या पंटर समर्थकांनीच मनावरती घेतलेली. ते आपल्याकडे एक म्हण आहे ना की ते गुळा मुंग मुंग्या मारायला विषाची गरजच नाही, गुळानच मुंग्या मरतात, मुंगळे मरतात. तसंही हे जे कौतुकाचा गुळ ह्यांच्या आजूबाजूला ठेवून दिलेले आहेत ना, त्याच्यातच हे Congress नावाचा जो मुंगळा आहे तो मरणार आहे, त्याला दुसरी कशाचीच गरज नाही. ह्यांना जर त्यांचे दोष दाखवायचेच नसतील आणि फुकटचं कौतुक करून हरभऱ्याच्या झाडावर चढून ठेवावं लागत ठेवायचं असेल तर त्याच्यावरून ते ते पडणारच. हे काही सांगितलं वेगळ्या अभ्यासकाची आणि वेगळ्या कुठल्या भविष्यवेत्याची गरज आहे असं नाही. देशहिताचा विषय होता, त्या प्रश्नावर तरी सगळ्यांनी एकत्र येऊन ठामठोकपणे आपल्या सरकारच्या पाठीमागे उभं राहणं हे आवश्यक होतं, भाग होतं. आणि जेव्हा की सरकारने प्रत्यक्षामध्ये पाकिस्तानची नांगी मोडून दाखवलेली, पण तसं असतानाही सुद्धा दिसत असतानाही ह्यांना जर पटरपटरच करायची असेल तर काँग्रेसचं भवितव्य काय आहे हे काही सांगायची गरज नाही वेगळं. इथेच थांबूयात. धन्यवाद.